नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप pik vima दोन हजार चोवीस संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आहे, त्या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, या अठरा जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या अठरा जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, तसेच यातील कोणते शेतकरी या पीक विम्यासाठी पात्र आहेत. मित्रांनो, यामध्ये काही निकष आहेत, ते निकष जर पूर्ण असतील तरच या शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. तसेच या अठरा जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळांना या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे, तसेच यामधील कोणत्या पिकांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, खरीप pik vima दोन हजार चोवीस ही यादी जिल्ह्यानुसार ही जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामधील कोणत्या पिकांना हा पीक विमा देण्यात येणार आहे या संदर्भातील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र सरकार वेळोवेळी शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना आणत असते. त्यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे पीक विमा योजना. मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्ती जसे की जनावरांचा हमला असेल, कीड असेल, तसेच रोगांपासून विमा संरक्षण देते व होणाऱ्या नुकसानीची यामध्ये भरपाई देण्यात येते. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांची नै नैसर्गिक आपदा जसे की वादळ असेल, गारपीट असेल, ओला दुष्काळ, तसेच कोरडा दुष्काळ, तसेच कीड व रोग यापासून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शेती करणे सोडू नये व त्यांना आर्थिक विमा देऊन त्यांचे आयुष्य स्थिर व्हावे या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना फक्त एक रुपयामध्ये या पीक विम्याचा लाभ देण्यात आलेला होता आणि त्या संदर्भातीलच ज्या अठरा जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे त्या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये एक रुपयामध्ये पीक विमा काढलेला होता त्यांना नुकसान भरपाई म्हणजेच पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे. मित्रांनो, त्याबाबत जिल्हा निहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामधील ते कोणते जिल्हे असतील तसेच या जिल्ह्यातील कोणती गावे यासाठी पात्र असतील ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र शासनाच्या वतीने दोन हजार चोवीसमध्ये फक्त एक रुपयामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात आला होता. मित्रांनो, यावर्षी पडलेला कमी पाऊस तसेच सरकारने लवकरात लवकर सर्वे करून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना द्यावेत असे विमा कंपन्यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. तरीही विमा कंपन्यांकडून कोणत्याही शेतकऱ्यांना याबाबत पीक विमा देण्यात आलेला नव्हता. तरी आता शेतकऱ्यांना यामध्ये हा शंभर टक्के या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्यातील जवळपास पस्तीस लाख शेतकऱ्यांसाठी या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम ही देण्यात येणार आहे अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री यांनी देण्यात आली आहे. तसेच पीक विमा कंपन्या दुसऱ्या टप्प्यातील जवळपास एक हजार आठशे कोटी रुपयांचे वाटप हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच करणार आहेत.
तर मित्रांनो, ही रक्कम जर पाहिली तर ही अग्रिम स्वरूपातील ही रक्कम आहे. तर मित्रांनो, यामधील कोणते जिल्हे या पीक विम्यासाठी पात्र असतील, तसेच या जिल्ह्यातील एकूण शेतकरी लाभार्थ्यांची संख्या किती असेल, तसेच या जिल्ह्यासाठी मिळणारा निधी किती असेल, ही सर्व माहिती आता आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम येतो नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर तीन लाख पन्नास हजार इतकी आहे आणि नाशिक जिल्ह्यासाठी मिळणारा निधी जर पाहिला तर एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही सोळा हजार नऊशे एकवीस आहे आणि मिळणारी रक्कम जर पाहिली तर चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये आहे. मित्रांनो, त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा येतो. अहिल्यानगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि या जिल्ह्यासाठी मिळणारी एकूण एकूण निधी जर पाहिला तर एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये इतका. मित्रांनो, त्यानंतर पुढचा जिल्हा जर पाहिला तर सोलापूर जिल्हा आहे. सोलापूर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि सोलापूर जिल्ह्यासाठी मिळणारा निधी जर पाहिला तर एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये इतका निधी आहे. त्यानंतर सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या चाळीस हजार चारशे सहा इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि सातारा जिल्ह्यासाठी मिळणारा निधी जर पाहिला तर सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये आहे. त्यानंतर सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील एकूण लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि मिळणारी रक्कम जर पाहिली तर सांगली जिल्ह्यासाठी ही बावीस कोटी चार लाख रुपये आहे. त्यानंतर बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही सर्वाधिक आहे, सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि बीड जिल्ह्यासाठी एकूण मिळणारी रक्कम जर पाहिली तर दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपये इतके निधी आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि मिळणारी रक्कम जर पाहिली तर अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि मिळणारी रक्कम जर पाहिली तर दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये ही रक्कम ही धाराशिव जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि अकोला जिल्ह्यासाठी मिळणारा निधी जर पाहिला तर सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये आहे. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर जिल्हा. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात कमी अशी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे, दोनशे अठ्ठावीस इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी मिळणारा निधी जर पाहिला तर एक कोटी तीस लाख रुपये इतका निधी आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील एकूण लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि जालना जिल्ह्यासाठी मिळणारा निधी जर पाहिला तर एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये आहे. त्यानंतर परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि परभणी जिल्ह्यासाठी एकूण मिळणारी रक्कम जर पाहिली तर दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपये आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही त्रेसष्ट हजार चारशे बावीस इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि नागपूर जिल्ह्यासाठी मिळणारा निधी जर पाहिला तर बावन्न पॉईंट एकवीस कोटी इतका निधी आहे. त्यानंतर लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि लातूर जिल्ह्यासाठी मिळणारा निधी जर पाहिला तर दोनशे चव्वेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये आहे.
त्यानंतर अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही दहा हजार दोनशे पासष्ट इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि अमरावती जिल्ह्यासाठी मिळणारा निधी जर पाहिला तर आठ कोटी आहे. मित्रांनो, यामधील एकूण लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि एकूण यामधील रक्कम जर पाहिली तर एक हजार सातशे पॉईंट त्र्याहत्तर कोटी हा इतका निधी आहे. तर मित्रांनो, या यादीनुसार जर पाहिलं तर महाराष्ट्रातील सर्वाधिक पीक विमा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही बीड जिल्ह्यात असून ती सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर इतकी आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस एवढी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे. मित्रांनो, यामधील एकूण लाभार्थी शेतकऱ्यांना मिळणारा पीक विमा जर पाहिला तर सतराशे कोटी रुपये हा पीक विमा देण्यात येणार आहे आणि एकूण लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन इतकी लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीसमधील कोणत्या जिल्ह्यासाठी हा पीक विमा देण्यात येणार आहे हे आप आता आपण पाहिलं. तर यानंतर आपण पाहणार आहोत या जिल्ह्यातील कोणती गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत, तसेच या जिल्ह्याला हा पीक विमा किती टक्के देण्यात येणार आहे, ही सर्व माहिती आता आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम येतो बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी हा सत्तेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जालना जिल्हा येतो. या जिल्ह्यातील एकशे चव्वेचाळीस गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी अठ्ठेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातील चौसष्ट गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी अठ्ठेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा, या जिल्ह्यातील एकशे एकसष्ट गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यातील एक्क्याण्णव गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा, या जिल्ह्यातील एकशे चव्वेचाळीस गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी हा सत्तेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यानंतर परभणी जिल्हा, या जिल्ह्यातील त्र्याहत्तर गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत, त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर लातूर जिल्हा, या जिल्ह्यातील एकशे वीस गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यातील एकशे बारा गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यातील एकशे सेहेचाळीस गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी हा सत्तेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यातील त्र्याहत्तर गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत, त्यांना कमीत कमी सत्तेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, मित्रांनो या जिल्ह्यातील एकशे एकोणीस गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना कमीत कमी अठ्ठेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो जळगाव जिल्हा, या जिल्ह्यातील एकशे पाच गावे या पीक विम्यासाठी पात्र आहेत, त्यांना कमीत कमी अठ्ठेचाळीस टक्के हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या दहा मार्चपासून या पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो यामध्ये जर पाहिलं तर या अठरा जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामधील निकष जर पाहिला तर शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणीची नोंद केलेली असणं आवश्यक आहे. तसेच आधार बँक संलग्न असणंही आवश्यक आहे. मित्रांनो, हे दोन निकष जर पूर्ण असतील तर शेतकऱ्यांना हा पीक विमा त्यांच्या बँक खात्यावर आज लवकरच म्हणजे दहा मार्च रोजी जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.